ही लोकशाही वाचवण्याची लढाई हे काँग्रेसनं समजून घेतलं पाहिजे. राहुल गांधी, खरगे, चेन्नीथला यांच्याशी आम्ही बोलू. एक नोव्हेंबरच्या मोर्चाबाबत संजय राऊतांचं विधान. राज आणि उद्धव ठाकरे सहकुटुंब भाऊबीजेसाठी बहीण जय जयवंती यांच्या घरी. बऱ्याच वर्षानंतर ठाकरे बंधूंची एकत्रित भाऊबीज. भाऊबीजेच्या पूर्वसंध्येला शिवतीर्थवर ठाकरे बंधूंची पुन्हा भेट. नात्यातला गोडवा वाढवणाऱ्या गाठीभेटी. पालिका निवडणुकीवरही चर्चा झाल्याची शक्यता. राजकीय नेत्यांच्या घरी भाऊबीजेचा उत्साह. बाळासाहेब थोरात, अंबादास दानवे, भागवत कराडांचं बहिणीकडून औक्षण, तर चित्रा वाघ आणि प्रसाद लाड यांचीही भाऊबीज साजरी. रवींद्र धंगेकरांनी एक्सवरील शिवसेनेचा फोटो हटवला. सत्यमेव जयते रवींद्र धंगेकरांच्या ट्विटरला फोटो. शिवसेनेचा फोटो हटवत पुणेकर फर्स्ट असा उल्लेख. पंतप्रधान मोदी आज बिहारच्या प्रचार दौऱ्यावर. बिहारमध्ये एनडीएला काँग्रेस, राजद आणि प्रशांत किशोर यांचं कडवं आव्हान. बिहारच्या प्रचार तोफ्या कडाडू लागल्या. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी इंडिया आघाडीची मोठी घोषणा. इंडिया आघाडीकडून बिहारसाठी तेजस्वी यादव मुख्यमंत्री पदाचा चेहरा, तर उपमुख्यमंत्री पदासाठी विकासशील पार्टीचे नेते मुकेश सहनींचं नाव निश्चित. एका मतदाराचे नाव हटवण्यासाठी मोजले ऐंशी रुपये. राहुल गांधींच्या वोट चोरीच्या आरोपांबाबत एसआयटीचा मोठा खुलासा. कर्नाटक पोलिसांच्या एसआयटीने वोट चोरी प्रकरणात धक्कादायक माहिती. सीसीआय आणि पणन महासंघाची कापूस खरेदी केंद्र अद्याप सुरू नाहीत. कापूस काढणीला आला, मात्र खरेदी सुरू नसल्यानं शेतकऱ्यांचा खोळंबा होण्याची शक्यता. ऑनलाईन नोंदणी आवश्यक असल्याची शेतकऱ्यांची भावना. धुळ्यातील शिरपूर शहरात भेसळयुक्त दूध विक्री. दूध उकळल्यानंतर धक्कादायक प्रकार समोर. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रशासनाला खडबडून जाग. संबंधित दुकानदारावर कारवाई करणार असल्याची माहिती. शेळीला वाचवण्यासाठी गेलेल्या पती-पत्नीचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू. पुण्याच्या दौंड तालुक्यातील नांदगावमधील घटना. मुंबईतील जोगेश्वरीत इमारतीला भीषण आग. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. दिवाळीत प्रदूषणामुळे राजधानी दिल्लीचा श्वास कोंडला. दिल्लीतील हवेची गुणवत्ता घसरली. दिल्लीकरांना श्वसनाचा त्रास. प्रदूषण नियंत्रण विभागानेही हात टेकले.
भारताच्या फटाक्यांमुळे पाकिस्तानचा श्वास गुदमरल्याचा आरोप. प्रदूषण वाढल्याने भारताला जबाबदार धरले. धुराची जाड चादर पाकिस्तानपर्यंत पोहोचल्याचा आरोप. अमेरिकेतील व्हाईट हाऊसचा पूर्व भाग जमीनदोस्त होणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प व्हाईट हाऊसचा पूर्व भाग पाडण्यास मंजुरी, मात्र ऐतिहासिक वस्तूची मोडतोड केल्याबद्दल संताप व्यक्त. राजस्थानमधील कोटामध्ये कफ सिरप प्यायल्याने महिलेचा मृत्यू. महिलेच्या मृत्यूनंतर कोटामधून पाचशेहून अधिक बाटल्या जप्त. जप्त केलेल्या बाटल्यांचे नमुने चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले. दिल्लीतील रोहिणीत पोलीस आणि गुंडांमध्ये चकमक. एन्काउंटरमध्ये बिहारच्या रणजित पाठक टोळीचे चार कुख्यात गुंड ठार. दिल्ली पोलिसांनी मोठा कट उधळला. दिल्लीतील ताज हॉटेलमध्ये महिलेला बसण्याच्या पद्धतीवरून मॅनेजरनं टोकलं. ताज हॉटेलमध्ये जेवायला मांडी घालून बसण्यावर आक्षेप. सलवार आणि कोल्हापुरी चपलेवरूनही ताज हॉटेलनं महिलेला सुनावलं. सोन्या चांदीच्या दरात बारा वर्षातील मोठी घसरण. जागतिक स्तरावरील घसरणीचा आज बाजारात परिणाम दिसणार. चांदीच्या किमतीतही मोठी घसरण घसरण होण्याची शक्यता.